दिल्लीतनं आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. ठाकरे गटाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेल्याची माहिती समोर येते. तर दिल्लीमध्ये ठाकरे गटाचे नेते मोदींच्या भेटीला दाखल झालेले आहेत. रामराजे शिंदे या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. रामराजे, या भेटीमागचं प्रमुख कारण काय?
बिलकुल, राज्यातील काही मुद्दे होते आणि त्या मुद्द्या संदर्भामध्ये भेट घेणार असल्याची माहिती मिळते. त्यामध्ये सीमा प्रश्न आहे. सीमा प्रश्नामधला जे मध्यंतरी ज्या घडामोडी झाल्या होत्या त्यावर सुद्धा तो सुद्धा एक मुद्दा आहे आणि असे काही इतर प्रश्न घेऊन हे संपूर्ण खासदार जे आहेत ते भेटायला गेल्याची आपल्याला माहिती मिळते. परंतु अद्यापही नेमकं कोणकोणत्या मुद्द्यावर त्यांची काय मागणी आहे हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी सुद्धा राज्यातील महत्वाच्या प्रश्न घेऊन हे खासदार जे आहेत ते पंतप्रधान मोदींना भेटल्याची माहिती आपल्याला मिळते.
निश्चित रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर दिल्लीमध्ये ठाकरे गटाचे नेते हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. या भेटीमागचं प्रमुख कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र ही राजकीय भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ठाकरे गटाचे खासदार सध्या मोदींच्या भेटीसाठी दाखल झालेत.